निसर्ग एकदा कोपला की त्याच्यापुढे मानवाचं काही चालत नाही. आपण अशा निसर्गाच्या अवकृपेच्या बातम्या नेहमीच वाचत असतो आणि असाच एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड आता viral व्हायला लागला आहे. त्यातील असे काही व्हिडिओ असतात, पाहिल्यानंतर आश्चर्यचकित आपल्याला व्हावं लागतं. माणूस निसर्गावर मात करू शकतो अशा बडेजावे गप्पा मारत असतो, परंतु निसर्गाने व्यापलेलं विश्व आणि त्यात मानवाचे स्थान याचा विचार केला तर असे लक्षात येते की निसर्गापेक्षा माणूस लहानच राहणार आहे. कदाचित त्याला काही प्रमाणात गर्व जरी होत असला तरी कधीतरी त्या गर्वाचे घर खाली होत राहतेच. आपण अशा निसर्गाच्या अवकृपेमुळे घडणाऱ्या दुर्घटनांच्या बातम्या नेहमीच वाचत असतो. असाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या खूप गाजतोय. तो संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच एस एस प्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक कार रस्त्यावर येताना दिसते आहे. सुरुवातीला हा व्हिडिओ सामान्य असल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल, पण काही वेळाने मात्र या व्हिडिओमध्ये तुम्हाला झाडे, जमिनीचा ढिगारा, माती रस्त्याच्या डाव्या बाजूने मधल्या रस्त्यावर वाहून येताना दिसत आहे. हे पाहिल्यानंतर गाडी चालवणारी व्यक्ती गाडी थांबवते. त्या कार चालकाचं नशीब बलवत तर म्हणून तो कार चालक पुढे गेला नाही आणि जर तो पुढे सरकला असता तर कदाचित तोही त्या दलदलमध्ये वाहून गेला असता. दरम्यान दूरचा हा धोका ओळखून घेतलेल्या या निर्णयामुळे कार चालक थोडक्यात थोडक्यात बचावलाय. मुसळधार पावसानंतर भूस्खलनामुळे अशा घटना घडत असल्याचे आपण पाहिलंय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून धडकी भरली असेल तर या चॅनेलला म्हणजेच एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.